नमस्कार मंडळी, किचनमध्ये सगळं स्वच्छ करण्यासाठी मी काय काय प्रोडक्ट्स वापरते ते सांगते. हे सगळे प्रोडक्ट्स होम डेपो या दुकानातनं घेतलेले आहेत. वायमन हे लिक्विड क्वार्ट्सचा पांढरा शुभ्र ओटा पुसण्यासाठी मी वापरते आणि रोजच्या रोज हे सगळे प्रोडक्ट्स मी वापरत नाही. महिन्यातनं एकदा किंवा दोनदा जर ओट्यावर भरपूर डाग पडलेले असतील तरच मी हा स्प्रे मारत असते, नाहीतर साध्या पाण्याने सॉफ्ट स्पंजने हा ओटा सकाळ संध्याकाळ पुसून काढत असते. त्यामुळे सुद्धा हा ओटा स्वच्छ निघतो. परंतु या ओट्यावर हळदीचे किंवा भाज्यांचे किंवा आपण आपला लोखंडाचा तवा जर घासून ठेवला असेल तो सुद्धा डाग पडतो, तेव्हाच मग हा स्प्रे मारत असते आणि डाग पुसून काढत असते. त्यानंतर इकडे बार कीपर्स फ्रेंड ही जी पावडर आहे ती सिंकवरचे डाग पुसण्यासाठी आहे आणि हे डाग काढण्यासाठी दोन ते तीन मिनटं ही पावडर टाकून ठेवायची आहे. त्यानंतर घासणीने घासून काढायचं आहे सिंक स्वच्छ. हे डाग स्वच्छ निघतात. तुम्ही मला कमेंट केली होती की तुम्ही घासताना ग्लोव्ज घालत जा, तर त्याबद्दल धन्यवाद. मी पुढच्या वेळी नक्कीच ग्लोव्ज घालेल. आणि इकडे फक्त अप्लायन्सेस क्लीन करायचं जे प्रोडक्ट आहे ते फ्रीज, मायक्रोवेव्ह, ओव्हन ह्याचं जे अप्लायन्सेस क्लीन करायचं जे प्रोडक्ट आहे तेवढंच मी एक दोन दिवसाआड वापरते. त्यानंतर गॅसच्या शेगडीवर लायझॉल वापरते त्याच्यावरचे डाग जाण्यासाठी आणि हे सुद्धा महिन्यातनं एकदाच मी वापरत असते, जेव्हा डाग असतील तेव्हाच. एरवी साध्या पाण्याने सॉफ्ट स्पंजने ही शेगडी पुसून काढत असते. इकडे कॅबिनेट्स पांढरे शुभ्र असल्यामुळे मॅजिक इरेझर आहे ते कॅबिनेट्स क्लीन करण्यासाठी वापरते. हे पाण्यात हलकेच पिळून घ्यायचे असते आणि ह्याच्याने कॅबिनेट्सवरचे डाग पुसले जातात, भिंतीवरचे डागसुद्धा ह्याच्याने पुसले जातात. आणि इकडे रिज्युनेट म्हणून एक लिक्विड येतं, ते फ्लोरिंग स्वच्छ करण्यासाठी आहे, म्हणजे फ्लोरिंगवरची चमक ठेवण्यासाठी हे लिक्विड आहे आणि हे फक्त महिन्यातनं एकदाच मी फ्लोरिंगवर टाकत असते आणि त्याच्याने फ्लोरिंग क्लीन करत असते. आणि जे कापड आहे ते मायक्रोफायबरचे कापड आहे, ते सगळं पुसण्यासाठी मी वापरत असते. तुम्हाला हे सगळे प्रोडक्ट्स व्हिडिओमध्ये दिसत आहे. धन्यवाद.